नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मध्ये विशेष तरतुदीची मागणी. खासदार सुरेश गोपीनाथ बाळ्यामामा म्हात्रे. तीस जानेवारी भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मध्ये विशेष निधीची तरतूद करावी, अशी ठाम मागणी खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांनी केली.
भिवंडी आणि त्याच्या भोवतीच्या क्षेत्रात पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य, उद्योग, रोजगार आणि लॉजिस्टिक क्षेत्रातील सुधारणा करण्यात येणाऱ्या प्रकल्पांसाठी सरकारकडून आवश्यक निधी आणि योजना मिळवण्यासाठी ते सातत्याने केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या प्रमुख मागण्या: भिवंडीकरांसाठी नियमित लोकल रेल्वे सेवा. भिवंडी स्थानकावरून नियमित लोकल ट्रेन सेवा सुरू करण्यासाठी विशेष निधी मंजूर करावा. भिवंडी रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकासासाठी निधीची तरतूद केली जावी. राष्ट्रीय महामार्ग व रस्ते सुधारणा. भिवंडीला राष्ट्रीय महामार्गांसोबत चांगली जोडणी मिळवण्यासाठी विशेष प्रकल्प राबवले जावेत. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी नवीन उड्डाण पूल व विस्तांतरित रस्त्यांचे काम तातडीने सुरू करावेत. शिक्षण क्षेत्रात सुधारणा. शहापूर येथे एक नवीन एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल मंजूर करावा. भिवंडीमध्ये केंद्रीय विद्यालय सुरू करावे, जेणेकरून सीबीएसई शिक्षणाची गुणवत्ता वाढवता येईल. भिवंडीमध्ये जिल्हा रुग्णालय आणि मेडिकल कॉलेज. भिवंडीमध्ये पाचशे बेडचे अत्याधुनिक जिल्हा रुग्णालय सुरू करावे. मेडिकल कॉलेज मंजूर करून भिवंडीला वैद्यकीय शिक्षणाचे एक महत्वाचे केंद्र बनवावे. उद्योग व रोजगार सुलभता. भिवंडीच्या वस्त्रोद्योग आणि लॉजिस्टिक क्षेत्रासाठी कर सवलती, अनुदाने व आर्थिक मदतीच्या योजनांचा लाभ मिळवावा. कामगारांसाठी विशेष कल्याण योजना आणि कर्ज सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. पाणी पुरवठा आणि स्वच्छ पिण्याचे पाणी. भिवंडी आणि शहापूरसाठी जल जीवन मिशन अंतर्गत अतिरिक्त निधी मंजूर करावा, जेणेकरून प्रत्येक गावाला स्वच्छ पाणी पुरवठा होईल. स्मार्ट लॉजिस्टिक पार्क आणि कनेक्टिव्हिटी सुधारणा. भिवंडीमध्ये स्मार्ट लॉजिस्टिक पार्क तयार करावा. रेल्वे, रस्ते आणि लॉजिस्टिक सुविधांची सुधारणा केली जावी. खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांची भूमिका. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी केंद्र सरकारचे सहकार्य अत्यंत महत्वाचे आहे. त्यासाठी वाहतूक, शिक्षण, आरोग्य, उद्योग, लॉजिस्टिक्स आणि पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करणे आवश्यक आहे. या बजेटमध्ये भिवंडीकरांसाठी आवश्यक योजनांना मंजुरी मिळावी, यासाठी मी सातत्याने पाठपुरावा करत आहे, असे खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांनी स्पष्ट केले. भिवंडीच्या नागरिकांची अपेक्षा आहे की केंद्र सरकार या मागण्यांसाठी सकारात्मक भूमिका घेईल आणि भिवंडीच्या विकासाच्या दृष्टीने आवश्यक निर्णय घेईल.
तुम्हाला माझी एक विनंती आहे, ज्या आपल्या तेहतीस आरोग्य केंद्र आहेत त्यांची तुम्ही कधी अवस्था पाहिली का?
हे एवढी बिकट अवस्था मला नाही वाटत कुठल्या दुसऱ्या जिल्ह्यात असेल, एवढी बिकट अवस्था आहे. बरं, तुम्ही किती निधी दिला, तो कुठे गेला, त्याची चौकशी तुम्ही करता का? मी दोन हजार अठराला जेव्हा आरोग्य सभापती होतो तेव्हा मी पाहिलं होतं. त्याच्यानंतर आज असे किती आरोग्य केंद्र आहेत का तिथं स्टाफच नाही, डॉक्टर्स नाही, नर्सेस नाही आहेत. बरं, तुमच्याकडे गेल्यानंतर तुम्ही लक्ष देत नाही. तर हे सगळं जे ग्रामीणचा प्रॉब्लेम आहे हा कोणी बघायचा? तुम्ही सांगा ना, नाही तर तुम्हाला मी लगेच फोटो पण दाखवतो काय अवस्था आहे आता त्या याची. काय कराल, उपाययोजना काय कराल?
Yes sir.
एक मिनिट, तुम्ही पीएचसी कधी व्हिजिट केली का?
हां, केल्यात सर, विजिट्स केल्या.
मग काय बघितलं तुम्ही तिकडे?
येस सर, आता आपल्या तीन पी एच सीला नॅशनल क्वालिटी अश्युरन्स सर्टिफिकेट पण भेटलेलं आहे. नॅशनल लेवलच्या पी एच सी झाल्या आहेत. कायाकल्पमध्ये पण जवळपास चौदा अवॉर्ड आपल्याला भेटले आहेत.
कुठल्या कुठल्या पीएचसी त्या?
साहेब, तीन पीएचसी नाही, तेहतीस आहेत.
तुम्ही खरं म्हणजे आता खासदारांनी मांडलेला मुद्दा बरोबर आहे.
Yes sir.
तर पीएचसी जर तुम्ही अपग्रेड केल्या तर वरती हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरजच लागणार नाही.
Yes sir. Yes sir, yes sir. हा.
तुम्ही तिथे पीएचसी ज्या बघा, तुम्ही मॉडेल पीएचसी केल्या त्यांनी आणि त्या पीएचसी स्मार्ट पीएचसी सगळ्या म्हणजे पूर्ण सांगलीमध्ये कंप्लीट केल्या हंड्रेड पर्सेंट.
Yes sir.
आता त्यांनी साताऱ्यामध्ये करून आले, आता ते पुण्यात कलेक्टर म्हणून आले, तर ते मॉडेल त्याच्याकडून माहिती घ्या, काय केलं त्यांनी ते तुम्ही करा.
Yes sir.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.